थाने की रिक्शा, चेहरे पे दाढ़ी, आंखों पे चश्मा, हाय. थाने की रिक्शा, चेहरे पे दाढ़ी, आंखों पे चश्मा, हाय. एक झलक दिखलाए कभी कभी, गुवाहाटी में छिप जाए. मेरी नजर से तुम देखो गद्दार नजर वो आए. थाने की रिक्शा. मंत्री नहीं वह दल बदलू है और कहा क्या जाए. तीर कमान मिला है उसको अब बाप मेरा ये चाहे. थाने की रिक्शा. चिडचिड होतीये, बापरे, प्रचंड चिडचिड होतीये, तोडफोड होतीये. पण साधा प्रश्न आहे मला, जेव्हा भगतसिंग कोश्यारींनी छत्रपती शिवराय आणि बाबासाहेबांच्या बद्दल अत्यंत अवमानकारक वक्तव्य केली तेव्हा ही चिडचिड कुठे गेली होती? आपटेमुळे छत्रपती शिवरायांचा पुतळा पडला तेव्हा त्या आपटेचं कार्यालय तुम्ही का फोडलं नाही? राहुल सोलापूरकरने छत्रपती शिवरायांनी लाच घेतली असा खोटा इतिहास सांगायला सुरुवात केली तेव्हा सोलापूरकरचं कार्यालय किंवा सोलापूरकर ज्या भांडारकर ट्रस्टमध्ये होता ते तुम्ही का फोडायला गेला नाहीत? प्रशांत कोरटकरने चक्क महाराजांच्या बायोलॉजिकल बापापर्यंत पोचायची भाषा केली त्यावेळेला प्रशांत कोरटकरला फोडण्यासाठी तुमचे हात का शिवशिवले नाहीत? एवढ्या सगळ्या खोट्या गोष्टी तुम्ही सहन केल्या. आत्ता जर एखादा कलाकार अत्यंत उपहासाने वस्तुस्थिती मांडत असेल तर तुम्हाला इतक्या मिरच्या का लागल्या आहेत? Yes, we support Kunal Kamra. Jai Maharashtra.
की रिक्शा, थाने की रिक्शा, चेहरे पे दाढ़ी, आंखों पे चश्मा हाय, एक झलक दिखलाए कभी गुवाहाटी में चला जाए. मेरी नजर से तुम देखो गद्दार नजर वो आए. थाने की रिक्शा, चेहरे पे दाढ़ी, आंखों पे चश्मा हाय, मंत्री नहीं वो दल बदलू है और कहा क्या जाए. जिस थाली में खाए उसमें ही वो छेद कर जाए. थाने की रिक्शा, चेहरे पे दाढ़ी, आंखों पे चश्मा हाय, विनोदी कलाकार पे चश्मा हाय.
मेरी नजर से तुम देखो गद्दार नजर वो आए. थाने की रिक्शा, चेहरे पे दाढ़ी, आंखों पे चश्मा हाय, एक झलक दिखलाए कभी कभी गुवाहाटी छुप जाए. मेरी नजर से तुम देखो गद्दार नजर वो आए, थाने की रिक्शा, चेहरे पे दाढ़ी, आंखों पे चश्मा हाय. मंत्री नहीं वह दल बदलू है, और कहा क्या जाए, तीर कमान मिला है उसको, अब बाप मेरा ये चाहे. थाने की रिक्शा, चेहरे पे दाढ़ी, आंखों पे चश्मा हाय, एक झलक दिखला.
नमस्कार मित्रांनो, आपण बघत आहोत आपल्या चॅनलवर कुणाल कामराचा एक व्हिडिओ व्हायरल झालेला आहे आणि ते उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे साहेब यांच्यावर त्यांनी एक सॉन्ग म्हटलं आणि कुणाल कामराचं गाणं सुषमा अंधारेनेही गायलं आणि म्हणाल्या चलो भक्तांनो, असंही आपण बघितलंच असेल sushma andhare यांचं गायन कशा प्रकारे आहे आणि उपमुख्यमंत्री शिंदे साहेब यांच्यावर वैयक्तिक बदनामी केल्याचाही आरोप त्यांनी केलेला आहे. तर आपण बघू शकता मित्रांनो कशा प्रकारे शिंदे साहेबांवर कॅमेरा आणि एक एकनाथ शिंदेवर आपल्या sushma andhare यांनीही कशा प्रकारे टोलेबाजी केली. तर त्यानंतर आला आता एकनाथ शिंदे साहेब यांनी आपली प्रतिक्रिया दिली आणि त्या प्रतिक्रियेत त्यांनी काय म्हटले तर ते बघूया. तर खरा गद्दार आणि खुद्दार कोण कोण आहे हे महाराष्ट्राने दाखवून दिलं आहे असं एकनाथ शिंदे साहेब म्हणाले. आणि त्याच्यानंतरच आपल्या सुषमा अंधारेही त्यांनी असं म्हटलं की sushma andhare म्हणाल्या की कुणाल कामराचे विडंबनायक गाणे गात म्हणाल्या की कोण कशा प्रकारे गुवाहाटीत पळून गेले. अशा प्रकारे अशा प्रकारे आपल्या शिवसेन शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे यांच्या पक्षाच्या उपनेत्या sushma andhare यांनी स्टँडअप कॉमेडियन कुणाल कामराचे वादग्रस्त गाणे गात उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे साहेब यांच्यावर निशाणा साधला आहे आणि या प्रक्रियेतील त्यांनी शिंदे गटाच्या कार्यकर्त्यांचा चिमटा काढत त्यांना आता छत्रपती शिवाजी महाराजांचा आप अपमान करणाऱ्या आपेटे, सोलापूरकर व कोरटकर यांच्याकडे केव्हा तोडफोड करायची असं सवाल केला आहे. आणि प्रसिद्ध स्टँडअप कॉमेडियन kunal kamra यांचे यांनी त्यांच्या मुंबईतील एका कार्यकर्त्यां ना राज्याचे उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे साहेब यांच्यावर अप्रत्यक्ष टीका केली. त्यावर विडंबनात्मक आणि गाणं तयार करून सादर केले गेले. त्याचा हा व्हिडिओ सोशल मीडियावर प्रचंड व्हायरल झाला आहे असून शिवसेनेचे समर्थक प्रचंड आक्रमक आणि झाले आणि व्हिडिओ व्हायरल होताच शिवसेनेच्या कार्यकर्त्यांनी कार्यस्थळी जाऊन तोडफोड केली. तर आपण बघू शकता मित्रांनो, आपल्या sushma andhare यांनीही त्यांच्यावर भरपूर अशी टीका केली आणि त्यांना सांगितलं की अशा प्रकारे हे चुकीचं आहे, लोकांना स्वतंत्र आहे का नाही याचंही त्यांनी भान ठेवावं. तर मित्रांनो, आपण बघितलंच असेल ते सॉन्ग, तर आपणही आपल्या कमेंट बॉक्समध्ये आपलं मत नक्की नोंदवू शकता आणि आपल्या कमेंटद्वारे काय संदेश देसाल आपल्या एकनाथ शिंदे साहेबांना आणि त्यांच्या शिवसेनेला हेही आपण देऊ शकता. तर कमेंट बॉक्समध्ये नक्की कमेंट करा आणि जास्तीत जास्त व्हिडिओ हा शेअर करा आणि कमेंट शेअर आणि आपला चॅनलला सबस्क्राईब नक्की करायलाच पाहिजे, जेणेकरून सर्व व्हिडिओ आपल्यापर्यंत पोहोचतील. धन्यवाद मित्रांनो. जय श्रीराम.